निवडून आणायचंय. चौकार मारायला निघाले शिवाजीराव. त्याकरता तुमचं पवित्र मत, माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही कामाच्या बद्दल काय काळजी करू नका. खूप चांगल्या.
घाटगाव पठार करमुडीचा प्रकल्प केला, आम्हाला पाणी सुद्धा प्यायला नाही.
अरे काय अरे अरे, एक मिनिट, एक मिनिट. बोळा घातला होता का काल कानात काय? अहो साहेब, मी याच्याबद्दल बोललो, साहेब बोललो मी, आपण ऐकलं नाही माझं.
बाबा इकडे बोल ते बघाशी.
तुम्हाला कोणीतरी सांगितलेलंच असते, जाऊन असं असं तिथं बोल. आता काय राव, जसा तुम्ही त्याच्या पुतण्या ढवसून बोलतोय तरी त्यांना कळलं. आम्ही काम करायला आलोय साहेब, गप्पा मारायला नाही आलो. आणि जर नाही झालं तर विधानसभेला विचारा ना, का रे अजित पवार घोडेगावला येऊन लय आवाज चढवत होता, कुठे दिलं काम? काम वाजून करीत वाजून, फक्त कामाची सुरुवात तर नक्कीच झालेली असेल. हे आपला शब्द आहे, आपण शब्दाचा पक्का आहे. म्हणूनच 19ला देवेंद्राच्या बरोबर सरकार केलं होतं. पण माझ्या चुलत्याने सांगितलं होतं त्यांच्याबरोबर सरकार करायला, आणि मलाच मिटिंगला घेऊन जात होते. आणि नंतर तेच बदलले. आणि म्हणलं आपण कसं काय बदलायचं, 6 मिटिंग झाले राव साहेब, असं कसं? नाही नाही म्हणलं आता ह्याला सोडायचं, आता शिवसेना. म्हणलं ही कसं काय चालत? मी म्हणलं आपण नाही हो, आपण त्यांना शब्द दिलाय, मी तिथला शब्द पाळणार, नंतर काय व्हायचं ते होईल, आपण शब्द पाळणार. त्या पद्धतीनं मित्रांनो मी कुणाला दुखवत नाही. आता काल मी माझ्या आईला मताला घेऊन गेलो, काय नुसत्या टीव्हीला बातम्या, दादांनी आईला मताला घेऊन. अरे साल्यानो, माझी आई मीच नेणार का तुम्ही नेणार आहे? जिनं मला तिच्या पोटी मी जन्माला आलो, ती माझी आई आहे. ती मला म्हणली अजित तू मताला जा, नेहमीच मी नेतो, यावेळेस पण मी नेलं. ती म्हणली मी तुझ्याबरोबर मताला येणार, आली मताला. तरी दादांनी ह्यांच्यात राजकारण आणलं. अरे कसं राजकारण आणलं? तुझ्या घरात आई वडील असल्यानंतर तू मताला घेऊन जात नाही का? हाताला धरून नेत नाही का? हे सगळे नौटंकी आहे हो. यांचा काही विचार करू नका, यांना काही घेणे देणे नाहीये. दिलीप वळसे पाटील, शिवाजीराव आढळराव, आमची महायुती, आम्ही सगळेजण तुमचे प्रश्न सोडवण्याच्या करता खूप काही प्रश्न त्या ठिकाणी आहेत. विशेषतः.